रामकृष्ण हरी सर्वांना भक्ती रंग सांग या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. आज तुम्हाला विठ्ठल पंतांची अप्रतिम फिल्मी चालीवर आधारित अतिशय झकास चालीत गोड सुरेख आवाजात भजन सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकनची बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. संतांची अभंगवाणी, संतांची अभंगवाणी, अडविता गोड स्वरानी, भाविक जन सारे जाती उद्धारुनी, भाविक जन सारे जाती उद्धारुनी, संतांची अभंगवाणी, संतांची अभंगवाणी, अडविता गोड स्वरानी, भाविक जन सारे जाती उद्धारुनी, भाविक जन सारे जाती उद्धारुनी, संतांची अभंगवाणी. तुका झाला दंग गाऊनी अभंग, तुका झाला दंग गाऊनी अभंग, भजनासी आला नाचे पांडुरंग, भजनासी आला रंग नाचे पांडुरंग. काढली गाथा ती पाण्यातुनी, काढली गाथा ती पाण्यातुनी, संतांची अभंगवाणी, संतांची अभंगवाणी, अडविता गोडा स्वरानी, भाविक जन सारे जाती उद्धारुनी, भाविक जन सारे जाती उद्धारुनी, संतांची अभंगवाणी. ज्ञानेश्वर संत जगी थोर झाला, निघालेला शब्द त्याचा वाया नाही गेला. ज्ञानेश्वर संत जगी थोर झाला, निघालेला शब्द त्याचा वाया नाही गेला. वंदिले वेद ते रेड्या मुखनी, वंदिले वेद ते रेड्या मुखातुनी, संताची अभंगवाणी, संताची अभंगवाणी, अडविता गोडा स्वरानी, भाविक जन सारे जाती उद्धारुनी, भाविक जन सारे जाती उद्धारुनी, संताची अभंगवाणी. संत सखुबाई प्रभु गुण गाई, श्रीहरीचा धावा केला विकमीरा ठाई ठाई. संत सखुबाई प्रभु गुण गाई, श्रीहरीचा धावा केला मीरा ठाई ठाई. घेतले विषते त्रासुनी, घेतले विषते त्रासुनी, संताची अभंगवाणी, संताची अभंगवाणी, अडविता गोडा स्वरानी, भाविक जन सारे जाती उद्धारुनी, भाविक जन सारे जाती उद्धारुनी, संताची अभंगवाणी. संत चोखुबानी गायले अभंग, लाभला तयाला अंती ईश्वराचा संघ. संत चोखुबानी गायले अभंग, लाभला तयाला अंती ईश्वराचा संघ. गीत हे लिहले मधुकर कवी, गीत हे लिहले मधुकर कवी, संताची अभंगवाणी, संताची अभंगवाणी, अडविता गोड स्वरानी, भाविक जन सारे जाती उद्धारुनी, भाविक जन सारे जाती उद्धारुनी, संताची अभंगवाणी, संताची अभंगवाणी, संताची अभंगवाणी.
खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर, खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर. मग कशाला जाताय दुरण आपल्या घरीच पंढरपूर, मग कशाला जाताय दुरण आपल्या घरीच पंढरपूर. खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर, खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर. मग कशाला जाताय दुरण आपल्या घरीच पंढरपूर, मग कशाला जाताय दुरण आपल्या घरीच पंढरपूर. चंद्रभागा वाहे झुडझुड, मन ठेवा तुम्ही निर्मळ, मन असलं जरी वाढाळ, चंद्रभागा दिसे गढूळ. चंद्रभागा वाहे झुडझुड, मन ठेवा तुम्ही निर्मळ, मन असलं जरी वाढाळ, चंद्रभागा दिसे गढूळ. वेडीच आवरा जीवाला सावरा भेटेल हो ईश्वर, वेडीच आवरा जीवाला सावरा भेटेल हो ईश्वर. मग कशाला जाताय दुरण आपल्या घरीच पंढरपूर, मग कशाला जाताय दुरण आपल्या घरीच पंढरपूर. खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर, खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर. मग कशाला जाताय दुरण आपल्या घरीच पंढरपूर, मग कशाला जाताय दुरण आपल्या घरीच पंढरपूर. बाळ गणेश फिरून दमला, आई बापाच्या सेवेत रंगला, आज त्याची पुण्याई. आई बापाच्या सेवेत राही, बाळ गणेश फिरून दमला, आई बापाच्या सेवेत रमला, आज ज्याची त्याची पुण्याई. आई बापाच्या सेवेत राही, जशीच कीर्ती तशीच मूर्ती भेटेल हो ईश्वर, जशीच कीर्ती तशीच मूर्ती भेटेल हो ईश्वर. मग कशाला जाताय दुरण आपल्या घरीच पंढरपूर, मग कशाला जाताय दुरण आपल्या घरीच पंढरपूर.
खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर, खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर. मग कशाला जाताय दुरण, आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दुरण, आपल्या घरीच पंढरपूर. पिता शंकर पार्वती माता अशी दुसरे दैवत नसता, आज ज्याची त्याची पुण्याई आई बापाच्या सेवेत राई. खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर, खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर. मग कशाला जाताय दुरान, आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दुरान, आपल्या घरीच पंढरपूर. खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर, खरंच आहे खरं देह देवाचे मंदिर. मग कशाला जाताय दुरान, आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाताय दुरान, आपल्या घरीच पंढरपूर. धन्यवाद.